नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकाळलेली 400 क्विंटल, जास्तीत दर 4262 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4171 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकाळलेली 1224 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकाळलेली 329 क्विंटल, जास्तीत दर 4892 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4892 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती शहादा या ठिकाणी अवकाळलेली 10 क्विंटल, जास्तीत दर आहे 4189 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 4189 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 4465 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.